JEE आणि नीटचे प्रशिक्षण आता आपल्या विभागात. IIT, NIT, IISER, एम्समधून उत्तीर्ण होऊन गेली अनेक वर्षे शिक्षण क्षेत्रात काम करत असलेले भारतातील सर्वोत्तम शिक्षक. ऑनलाईन तसेच ऑफलाईन बॅचची सुविधा. खात्रीशीर चांगला निकाल देणारी अभ्यासक्रमाची रचना आणि त्याला तंत्रज्ञानाची जोड देत रिअल अकॅडमी घेऊन आली आहे सायन्स हायब्रिड प्रोग्रॅम. 11वी 12वी सायन्स बोर्डाची आणि इंजिनिअरिंग आणि मेडिकलच्या JEE, NEET, CET परीक्षांची संपूर्ण तयारी. राष्ट्रीय आणि राज्यस्तरीय प्रवेश परीक्षांमध्ये आपल्या विद्यार्थ्यांना मानाचे स्थान प्राप्त करता यावे आणि त्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी सर्वपरीने मार्गदर्शन करता यावे, यासाठी रिअल अकॅडमीचा हा एक प्रामाणिक प्रयत्न. आजच संपर्क करा.
आंध्रप्रदेशातील दुर्गादास कोली वय वर्षे 39 या बौद्धिकदृष्ट्या अक्षम स्लो लर्नर युवकाचे संविता आश्रमकडून नुकतेच कुटुंब पुनर्मिलन करण्यात आले. हैदराबाद येथून कुटुंबियांची नजर चुकवून दुर्गादास हा युवक कोणत्यातरी रेल्वेगाडीत बसून पोहोचला थेट कुडाळमध्ये. kudal पेट्रोल पंप येथे निराधार स्थितीत हा अनोळखी युवक आढळून आला. त्याला पणदूरच्या संविता आश्रमात 2 महिन्यांपूर्वी 27 फेब्रुवारी 2024 रोजी देखभालीसाठी दाखल करण्यात आले होते. आंध्र प्रदेशच्या पश्चिम गोदावरी जिल्ह्यातील राजमुंडरीजवळील निडाडावोलू हे छोटेसे शहर दुर्गादासचे मूळ गाव आहे. एका गरीब कुटुंबातील हा युवक जेव्हा सापडला तेव्हा नातेवाईक वा त्याच्या ठावठिकाणाविषयी तो काही सांगू शकत नव्हता. जीवन आनंद संस्थेचे अध्यक्ष संदीप परब यांच्याशी पोलीस अधिकाऱ्यांचा संवाद होऊन त्यास kudal पोलीस स्टेशनद्वारे संविता आश्रमात दाखल करण्यात आले. तेलुगू भाषेशिवाय अन्य भाषा बोलू न शकणाऱ्या आणि मुळातच बोलताना बोबडे बोलणाऱ्या दुर्गादासच्या कुटुंब आणि नातलगांचा शोध घेणे हे मोठे दिव्य होते. मात्र जीवन आनंद संस्थेचे विश्वस्त किसन चौरे आणि संविता आश्रमच्या टीमने गुगल आधारे तसेच संस्थांमधील सामाजिक कार्यकर्ते, लोकप्रतिनिधींशी संवाद इत्यादी मार्गांनी निडाडावोलू या शहरातील दुर्गादासच्या कुटुंबाचा शोध घेण्याचे अविरत प्रयत्न सुरू ठेवले. या सर्व प्रयत्नांना अखेर यश आले आणि निडाडावोलू पोलीस स्टेशनद्वारे त्यांच्या कुटुंबियांशी संपर्क होऊन संवाद सुरू झाला. अखेर काल दिनांक 28 एप्रिल 2024 रोजी संविता आश्रमात दाखल झालेले दुर्गादासचे वडील रामन्ना कोली आणि मित्र बशीर यांच्या ताब्यात त्यास देण्यात आले. संविता आश्रमचे व्यवस्थापक देवू सावंत, सोशल वर्कर माधव पाटील हे यावेळी उपस्थित होते. संविता आश्रमातील स्टाफ कार्यकर्त्या सुवर्णा कोकरे, सोनाली साटम आणि मीनाक्षी पाटील यांनी दुर्गादासचे औक्षण करून त्यास पुढील आनंददायी जीवनासाठी शुभेच्छा दिल्या. जीवन आनंद संस्थेच्या आश्रम आणि शेल्टर होमद्वारे आजतागायत देशभरातील विविध राज्यांतील 450हून अधिक निराधार बांधवांचे कुटुंब पुनर्मिलन करण्यात आले आहे.
हम लोग आंध्र से आएगा। हमें दुर्गा प्रसाद का कजिन होएगा। हमें आंध्रा पुलिस के, महाराष्ट्र पुलिस के आंध्रा भी लगेगा, तो ये तो वहाँ के पास लगो यहाँ दुर्गा प्रसाद है, आश्रम में है को बोलेगा, तो हमें आपको लेके आए। धन्यवाद।
कितना दूर?
2 महीने पास घूम घूम कर इधर आएगा तो आश्रम में ऐसा मित्र आश्रम में रखेगा आपको। एपी पुलिस वाले बोले तो हमें लोग यहाँ आएगा। धन्यवाद टू आश्रम। हमें सभी अच्छे लोग हैं, सब भी अच्छे दिख लिए। ये दुर्गा प्रसाद का हेल्थ फूड सब भी अच्छे लोग लिख गया। Thank you आश्रम.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow.com.